नमस्कार आम्ही कुळ्या शिगाव पंचायत एरियात असा आणि विषय हायलाईट केल्लो फाटी एक झाड हे डेंजरस असे कितीशीच झाडे ह्या वाटारांसली आणि ती सरपंच जो असा कुळ्या शिगाव पंचायतीचा त्याने एक बरं इनिशिएटीव घेऊन ही झाडं जी ही कटिंगाक घेतलेली असा सो आम्ही जाणून घेवपा खातीर येल्ले की की हे असताना किती किती फॉर्मेलिटीज कामाची जर पडली कोण कोण हेल्प केलो या हातुतल्यान आम्ही जाणून खातीर आयज आमच्या आसा कुळ्या गांव पंचायतीचो सरपंच आसा सरपंच बाब तुमकां नमस्कार पहिले सध्या सो हे जे काम करता असताना तुमका कितलेशे येयले म्हणजे ऑफिसांनी भोवचे पडले कारण आमदारा पडले कशें कसे झाले म्हणल्यार हे जी डेंजरसी आसा ती प्रोसिजर जो आसा ते डिजास्टर डिझास्टर अंडर आमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटाचे अंडर सगळे सर्वे केली आणि डिजास्टर मॅनेजमेंट आमच्या डेप्युटी कलेक्टरां ते ऑर्डर पास करून पी डब्ल्यू के मार्फत आमचे आमदार जे असतात डॉक्टर गणेश भाऊ गावकर तसेच आमचे सरकारचे सीएम डॉक्टर प्रमोद सावंत ह्याच्या जोड पालवान जी आमचे डेंजरस ट्री असा आता कदाचित केव्हा कित्याची आपत्ती लोकांचे येऊ शकता ह्या दृष्टीकोनातल्यान हे आम्ही आज काम चालू असा आणि हे तुम्ही म्हाका दिसता एक दिस हायलाइट केले ह्या झाडाच्या बाबतीत आणि ह्या झाडाच्या बाबतीत हायलाइट करता असताना हे जे अर्जे आसा ते अशे मदी येयल्ले आनी मुखेल्यान जर गाडी येताली आनी फुडल्यान जर गाडी आयली जाल्यार तो ते झाडा लागून गाडी मदी घेतालो तेका लागून बाकीचे कोणाक इंजरी जावची न्ही हे दृश्टीकोनातून हे डेंजरस जे ट्री आसा ते आयज आमी मारपाक येता अशे अनेक झाडा मारपाचे चालू आसा आनी हे जे काम आसा ते आमचे विजनरी लिडर म्हणना हांव तेका कित्याक आमचे आमदार डॉक्टर गणेश भाऊ गांवकर तशेच तेजे जेडीसी चेरमेन जे आसा त्याच्या आधारान हे सगळे आम्ही हा काम आमच्या पंचायतीन करता आणि जे आधी बाकीचे जे कामं असतले डेव्हलपमेंट वर्क असतले जावं कोणाक किती हेल्प असतो आमदाराचं कसं पाठिंबा मेळटा आमका आमदाराचो सदांच पाठिंबा असा आमचे नवे जे मेंबर असा पंचायतीचे ते नवे मेंबर आम्ही प्रत्येक वार्डान कामं घेतलेली असा आणि प्रत्येक वार्डान कामं घेत असताना डेव्हलपमेंट जेव्हा करता असताना आमचे आमदार आमक तो जो आमच्याकडे फॉलोअप करता ते खंय पावला काम ते बेगीन करून घ्या असे हे त्याचे दृष्टिकोन असतात आणि त्याचे इतले बारीक तेजे पोवपाचे तेजे दृष्टीकोन बारीक आसा हे झाडाचो केन्नाच कोणी विचार केला नासलो हे झाड डेंजरस कितले वर्सा जाली हे झाडा पळयता ल्हानपणा पासून पळयता पूण ते अशे मदी येयले कोण बसी आपटाताले बसी हायट उंच आसा बसी आपटाले व्हडले व्हडले जर गाडी येयली जाल्यार ती आपटाताली तेका आनी तेका लागून ते मदी येताले पूण बारीक बारीक तो केन्ना वयतना बारीक तेजी नजर आसता आनी ते बारीक बारीक ते विचार करता आनी त्या दृश्टीकोनातल्यान आमी तो काम करता आनी तेका तो आमचे पंचायतीक तेजो सदांच सहकार आसा आणि ना। तो आमचे काम आम पळयता की आमच्या मतदारसंघान ह्या सावड्डे मतदारसंघान मत मिनिस्ट्री सुद्धा मेळोन गेल्यो पूण खुबशी कामां जी पेंडिंग कामां जावं जायनासलेली कामां सुद्धा आमदारान करून घेतली कशें पळयता तुमी हेजे कडेन ते ना। आमी सांगपाची गरज पडना लोकांक जनतेक आमी सांगपाची गरज पडना कित्याक दोन हजार बारा ते त्या टायमा वयलो आमचो आमदार तेजो आमदार गणेश भाऊ गांवकार आनी तेजे नंतर आतां ह्या ह्या जर आमदार आसात तेजे काम जर पत आणि पहिनिच्या आमदाराची काम जर पहिली असत कळटले की किती किती डिफरन्स असा किती कामं आणि किती डेव्हलपमेंट झाले ते आपले लोक लोक ते सांगता आणि लोकांनी ते हे केला आणि हे करता असना मुद्दा सांगतो पीडब्ल्यू ची जो इंजिनियर असा ई असा आणि जेई असा मिथून म्हणून आणि आम हेमंत तसेच इलेक्ट्रिसिटीचे कामगार असा जेई जो सुशांत असा एई आणि जेई अश्विन म्हणून आह त्याच्या त्याने आमके व्हायरी बिन काढून झाड मारपास सपोर्ट केला आणि कोणाक इंजरी जाऊची नाही प्रिकॉशन घेऊया असे म्हणून आम्ही वयता किती असं लास्ट खंयचे झाड ते, ते, ते एखादे जाऊ शकता पण आम्ही मिनिमम मेक्झिमम आम्ही झाडां ट्रिमिंग केल्या आणि जर डेंजरस आम्ही परमिशन घेऊन मुळात तेका मारपाचें केला आम तुका लोकांचे वतीन तुमकां धन्यवाद करता कारण तुम्ही जो एक बरो इनिशिटिव घेतलेलो आसा आणि झाड जी आसा ही कटिंगा घेतलेली आसा किंवां खरेंच तुमचो देव बरे करूं म्हणटा अशेच तुमचे विषय आसतले आम्ही तुमचे हाडीत रावतलें मिडिया मुखार कारण तुमचे डेव्हलपमेंट सुद्धा कुळे वाठारांत बरो जालो म्हण आयकून येयला सो आमी तेजेरय एक दीस चर्चा करुया सो तुमचो देव बरें म्हणटा कारण तुम्ही तुका टाइम काढला म्हणटलो तो ह्या आदल्या कुळे पंचायतीच्या सरपंच आणि त्याने सांगलेले असा की ही झाडा दे बारी जी आशा प्रमाणे मारपाली किती त्यांना त्रास पडले हे मारपा सगळे तेने सांगलेले ह्या हातून बरोलोपमेंट आणि डॉक्टर गणेश भाऊ गावकर ह्या मतदारसंघा भीत बारीकान बारीक कामचे लक्ष असा आणि प्रत्येक कामाचे किती जरी सांगले झाले आमदार हे काम करून घेता सो तुम्ही पळयता आवाज तुमचा हांव नंदेश सावंत देसाय कुळे हो तुमचं नाव किती गुकुळेश नाईक आता जे पुळे शिगाव तो जो सरपंच असा ओ काम कशे करता सर काम बरे करता आयज हे झाड जे मारपाक घेतलेले असा त्यान फायदा झाला असं दिसता ही झाड मारल्या कारण ना हे मारप ख फायदा किती ही झाड पण हा केन्ना पडत म्हणून सांगू जायना अकस्मात लाईटी बी ते अकस्मात किती जाता